शिये फाटा ते भुये तसंच श्री क्षेत्र जोतिबाकडे जाणाऱ्या राज्यमार्गावर मोठ्या प्रमाणात पडलेल्या खड्ड्यांमुळे वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागतीये. या रस्त्यावरील खड्ड्यात शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी वृक्षारोपण करत आंदोलन केलं. जोरदार घोषणाबाजी करून शासकीय यंत्रणेचा निषेध करत झालेल्या आंदोलनामुळे मार्गावरील वाहतूकही काही काळ विस्कळीत झाली होती.
शिये ते भुये क्षेत्र जोतिबाकडे जाणाऱ्या रस्त्यावर वाळू मिश्रित पाणी अखंडपणे येत असल्यानं रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेत. या खड्ड्यात पाणी साचून राहिल्यानं खड्ड्यांचा अंदाज येत नाही, त्यामुळे वाहनं खड्ड्यात जाऊन अपघात घडतायत. पाटीलमळा इथंही मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेत. जोतिबाची तसंच शियेगावची यात्राही जवळ आली आहे, त्यामुळे या रस्त्याची दुरुस्ती होणं गरजेचं बनलंय. देखभाल दुरुस्तीचं काम दिलेल्या ठेकेदाराचं या रस्त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालंय. शनिवारी या रस्त्यावर दोन ट्रकचे टायर फुटले तर एक छोटा हत्ती वाहनाची कमानपट्टी तुटली. चार दिवसांपूर्वी याप्रश्नी शेतकरी संघटनेचे ॲडव्होकेट माणिक शिंदे यांनी आंदोलनाचा इशारा दिला होता. तरीही रस्त्याकडे दुर्लक्ष झाल्यानं शासनाचं लक्ष वेधण्यासाठी शनिवारी शेतकरी संघटनेच्या वतीनं खड्ड्यात वृक्षारोपण आंदोलन करण्यात आलं. यावेळी बाबासो गोसावी, उत्तम पाटील, भगवान शिंदे, सुरेश पाटील, जयराम पाटील, राजू मगदूम यांच्यासह शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.